जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो आज तुफान गर्दी दिसतय अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच नाशिक आणि शिवसेनेचं एक नात नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच म्हणजे ते कोण नरेंद्र मोदी म्हणतात तस तस हे नाता नाही की नाशिक से मेरा पुराना नाता है मैं यहां वीर सावरकर जी के साथ काम करता था और जैक्सन के वध में मेरा ही प्लानिंग था अरे जातील तिथे गणवायचंय आणि लोकही गणतात ही काही नाती जपणारी माणसं नाहीत कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे ढोंग भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला खांदा म्हणजे आधाराचा आधाराचा हो अरे महाराष्ट्रात त्यांना आम्हीच वाढवलं पण आता त्यांना खांदा द्यायची वेळ आली आहे पंचवीस वर्षे पंचवीस वर्षे आमचं एक नातं त्यांच्या बरोबर नक्कीच होत अर्थात हिंदुत्व म्हणून महाराष्ट्रात शिवसेनेमुळेच ते वाढले बरोबर ना काय मग नातं तोडलं कोणी माझ्या पोतडीत यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत हळूहळू काढतो हो त्यातच मजा असते नाहीतर एकदम खेळ आटपून जाईल आज नाशिकला जमला आहात नाशिककर मला विसरूच शकत नाही का आहेत ना सगळ्या जागेवर बरं तो आपला बबन घोला कुठे आहे दिसतोय ना जागेवर आहे ना अरे कुठे भरकटता इकडे तिकडे अरे बाबांनो शिवसेना आहे म्हणून तुम्ही आहात हा जो समोर साधा शिवसैनिक बसलाय ना तो महत्वाचा आहे त्याने तुम्हाला आमदार खासदार बनवलं बातम्या सुरूच आहेत हा गेला तो गेला अरे असोलाच्या अंगावरचे दोन चार केस गळले उपटले अरे काय फरक पडतो आता ही सगळी नवी मंडळी आली पण नाशिकचं गोल्फ मैदान गाजवलंय पैसे देऊन सभेला प्रकार आम्हाला कधीच करावा लागला नाही आई जगदंबेची तेवढी कृपा आमच्यावर नक्कीच आहे आणि ती राहणारच आता या निवडणुकीत काय झालं विधानसभेचं म्हणतोय जो निकाल लागला तो तुम्हाला मान्य आहे का इथे बडगुजर वसंत गीते तिकडे निफाडला आपला अनिल कदम कोलप यांचे चिरंजीव योगेश राब राब राबले लोकांची कामे केली मालेगावात अद्वय हिरे थुळ्यात अनिल गोटे हे मैदानात होते पण निकाल उलटेच लागले हे भाजप आणि त्या नकली शिवसेना वाल्यांनी असे काय दिव लावले ज्यामुळे त्यांना अशी भरभरून मते पडली लोकशाहीत हे असे निकाल जबरदस्तीने लावले जाणार असतील तर कसले स्वातंत्र्य आणि कसले काय लोकशा ही लोकशाही आम्ही मान्य करणारच नाही हे असेच सुरू राहणार असेल तर स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आम्हाला वीर सावरकरांच्या क्रांतीच्या मार्गाने जावेच लागेल होय मी हे सावरकरांच्या नाशिक मध्ये बोलतोय टाका आणखी एक खटला माझ्यावर काहीतरी माझ्या शिवसैनिकांवर खोटे खटले टाकताय ना टाका हा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र आहे कोणाच्या पाठीत वार करणार नाही पण महाराष्ट्राच्या पाठीत आता फक्त घाव आणि वारच सुरू आहेत सगळा पैशांचा खेळ महाराष्ट्र मुघलांनी आणि इंग्रजांनी इतका लुटला नव्हता तेवढा भाजपवाल्यांच्या टोळ्या लुटत आहेत आणि ते, ते सुद्धा हिंदुत्वाच्या नावाखाली भारतीय जनता पक्षाला आम्ही हिंदुत्वासाठी मोठे केले पण आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच हेच हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे जाती, जातीत मारा मार्या लावून ते नाना फडणवीस पण एक गोष्ट ठासून सांगतो तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही शिवसेनेने गेल्या पन्नास वर्षात किती सोसले हो सतत आव्हानं दिली गेली, गेली। आणि आम्ही ती स्वीकारली ही पाच पिढ्या शिवसेनेच्या विचाराने भारल्या गेल्या आहेत त्यांच्या रक्तामध्ये स्वार्थाचा नाही तर ऊर्जा शिवसेनेने निर्माण केली जे नामर्द डरपोक गेले ते गेले त्यांची लाकडं भाजपवालेच सोनापुरात रचल्याशिवाय राहणार नाहीत चिंता करू नका शिवसेना माझी शिवसेना हे कुटुंब आहे आणि राहील आज माझ्या महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे नाशिक मध्येच या अवकाळीने माझा शेतकरी गार झाला आहे त्याला कोणी वाली कर्जाचा डोंगर घेऊन डोंगर माझा शेतकरी जगतोय अरे जगतोय कसला रोज आत्महत्या करतोय आणि तुमचे ते कृषी मंत्री इकडलेच ना कोकाटे कोकाटात फिरतायत शेतकऱ्यांची कर्ज माफ करणार होता ना मग काय झालं का शेपूट घातलेत अहो शेतकऱ्यांची इतकी फसवणूक करून सुद्धा तुम्ही उघडपणे फिरताय आणि नाही वाटत तुम्हाला लोकांना नोकऱ्या नाहीत शिक्षणाचा बट्ट्या बोळ चाललाय आरोग्य सेवेचे धिंडवडे निघालेत तिकडेही नुसती लुटत आहे दोन वेळचं जेवण नाही उद्योग बंद पाडले जात आहेत अहो तुमच्या नाशिक मध्ये उद्योग आले हा आकडा ते फडणवीस अमेरिकेत जाऊन आले गुंतवणूक आणण्याच्या नावाखाली पण नाशिकच्या हाती काय भोपळा भोपळा हे सगळं तुम्ही किती काळ बघणार बघणार बगना। आणि थंडच बसणार असाल तर त्या छत्रपती शिवरायांचं हे नाव घेऊ नका आणि जय भवानी जय शिवाजी याचाही गजर करू नका अहो महाराष्ट्राला लाचार आणि गुलाम करण्यासाठी त्या व्यापाऱ्यांनी शिवसेना तोडली तोडली निष्ठावंत म्हणून घेणारेच फितूर आणि गद्दार निघाले ते गद्दार एक जात दिल्ली पुढे स्वतःची सिलेंडर वर करून अरे मुजरेच झाडतायत त्यासाठी शिवसैनिकांनी त्याग आणि बलिदान केले आणि त्यासाठीच एकशे सहा हुतात्म्यांनी घरावर संसारावर तुळशी पत्र ठेवले मी महाराष्ट्राच्या राजकारणात गरम रक्ताची मर्द पिढी उभी केली होती अरे काय झालं त्या उसळणाऱ्या गरम रक्ताचे आव ते गद्दार गेले ते गेले त्यांच्या स्वाभिमानाच्या गोबऱ्या सोनापुरात गेले त्यांना पैसा अडका मंत्रिपदाच्या वतनदाऱ्या आज तुमची नोंद आणि महाराष्ट्राचे गद्दार म्हणूनच राहणार गंगेत किती डुबक्या मारल्यात तरी हे पाप आणि हा गद्दारीचा डाग धुतला जाणार नाही या गद्दारांनी जिवंतपणेही माझ्या पाठीवर वार केलेच पण मृत्यूनंतरही घाव घालणे सुरूच आहे ज्या इमान निष्ठेतून शिवसेनेचा अंगार निर्माण झाला त्यावर बेमानीच्या गुळण्या टाकणारे तुमच्या रक्ताचे हाडामासाचे लोक आहेत छत्रपती शिवरायांच्या छत्रपती संभाजीराजांच्या नशिबी जे स्वक्यांकडून बेमानीचे घाव आले तेच आमच्या नशिबी आले पण याद राखा याद रखा गद्दारांनो याद रखा तुमसे है नीच मंसूबे पूर्ण होणार नाही अरे खुर्च्यांतील ठेकून होऊन जगणारे, आहे हं त्या खुर्च्यांसं समतेल निष्ठेचा वणव्यात फितुरीची राख रांगोळी होईल माझा महाराष्ट्र बदला घेईल छत्रपती शिवराय शंभूराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी आनंदाचा थैथाट केला पण मराठा जो पेटला तो महाराष्ट्रात औरंग्याला गाडून दिल्लीच्या तक्तापर्यंत धडकला माझा शिवसैनिक खरा मर्द आहे वाघ आहे वाघ तुमची टीका आहे ऑपरेशन वगैरे सुरू आहेत ना फोडाफोडीची ती वेळ येत आहे त्याच ऑपरेशन टेबल वर पाडून तुमच्या बेमानेची नसबंदी माझा मराठी माणूस माझा शिवसैनिक नक्कीच करेल घोटाळा गोलमाल करून विधानसभा जिंकली अरे भ्रष्टाचार पैशांचा खेळ दुसरं काय आता मुंबईची महानगरपालिका एकशे सहा हुतात्म्यांचा हा पंचप्राण ते विकत घ्यायला निघाले हे मी आणि माझा शिवसैनिक तिवार होऊ देणार नाही आम्ही महाराष्ट्राला स्वाभिमानी बनवलं मराठी माणसाला बेडर केलं संकटे वादळे येतील जातील पण त्या तुफानांची टक्कर देत संकटांच्या छाताडावर पाय देऊन माझा शिवसैनिक शिवसेनेची नौका पुढे आणि पुढेच घेऊन जाणार आहे